शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी टेम्परेचर 40+ आपल्याला बघायला मिळत आहे आणि अशातच जर का तुम्ही टोमॅटो पिकाची लागवड केली असेल तर टोमॅटोचं उत्पादन काढण्यासाठी मोठी कसरत निर्माण झालेली आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटो पिकाला पहिली महत्वाची फवारणी कधी करावी, कोणती करावी आणि या फवारणीमुळे होणारे जबरदस्त फायदे याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, सुरुवातीच्या अवस्थेमध्येच टोमॅटो पीक हे नाजूक अवस्थेमध्ये झालं, कारण हीट जास्त प्रमाणे आहे, कर्लिंगचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणे आलेला आहे आणि अशातच आपण झालंय काय, ह्या टेम्परेचरमध्ये कोवळी छोटाली रोपं आणून लागवड केलेली आहे. पण नर्सरीमधूनच रोपं आणताना नागाळी, तुटा, रोशस किडींचा अटॅक या रोपांवर जास्त प्रमाणे झालेला आहे. आणि त्यानंतर आपण जी शेतामध्ये प्लांटेशन केलेली आहे, टोमॅटोच्या रोपांची लागवड केलेली आहे, लागवड केल्यानंतरच आपल्याला थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रशश किडी आणि जास्त करून व्हाईट फ्लाय म्हणजेच पांढरी माशीचा अटॅक जास्त प्रमाणे झालेला आहे. एकंदरीतच वरून हीट आणि पांढऱ्या माशीचा अटॅकमुळं पानं, छोटी कोवळी पानं ही आवळलेली म्हणजे गोळा झालेली दिसतात. परिणामी कर्लिंग प्लस थ्रिप्सचा अटॅक यामध्ये झालेला आहे. मग याच्यासाठी आपल्याला टोमॅटोची लागवड केल्यानंतर बरोबर 5 ते 6 दिवसांच्या दरम्यानच पहिली महत्वाची फवारणी करायची. मग ही 5 ते 6 आणि 8ही दिवस असावं तुमचं टोमॅटो पीक गेलं तरी हरकत नाही. मग ही फवारणी करते वेळी आपल्याला काय करायचं, एक्झाडोस प्रति पंपासाठी जो आपला बॅटरी पंप आहे याच्यासाठी 30 मिली घ्यायचंय. तर यामध्ये आपल्याला घ्यायचंय नीम ऑइल प्रति पंपासाठी 30 मिली आणि यामध्ये आपल्याला घ्यायचंय सिलिकॉन. सिलिकॉन घेते वेळी आपण मेटाकिंग हे घेऊ शकतोय, सनराईजचं मेटाकिंग हे सिलिकॉन आपण घेऊ शकतो प्रति पंपासाठी 30 ग्रॅम याप्रमाणे. हो शेतकरी मित्रांनो, ही तिन्ही औषधं एकत्र करून आपल्याला आपल्या टोमॅटो पिकाला हीच पहिली महत्वाची फवारणी करणं गरजेचं आहे. का करावी आणि यामुळे होणारे फायदे आणि फवारणी करायची तरी कधी, संध्याकाळच्या टायमाला 4च्या पुढं वातावरण गेल्यानंतर फवारणी करायची आहे. पण लक्षात घ्या, दोन महत्वाची टक्कर देणारी कीटकनाशक आणि यामध्ये सिलिकॉन का सांगितलेला आहे, त्रिस मावा, तुडतुडे, रसशक्की, पांढरी माशी, नागाळी, तुटा यामुळे तुमची जी पानं चावलेली आहे ही गोळा झालेली आहे, तर ही माशी, ही पांढरी माशी, रसशोषक किडी यांच्यावर नियंत्रण मिळेल आणि सिलिकॉनमुळे काय होणार आहे, पान रफ कडक जबरदस्त शायनिंग आलेली दिसून येणार आहे. त्याचबरोबर हा उन्हाचा तडाखा हीट आहे, परिणामी थ्रिप्सा अटॅक आहे आणि अन्नद्रव्यांची संख्या भरून काढेल. प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावली होती ही जबरदस्त मिळेल आणि तुमच्या टोमॅटोची पानं रफ कडक दर्जेदार आणि कोटिंग आवरण तयार तुमच्या टोमॅटोच्या झाडाला आणि रोपाला झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ज्या ज्या शेतकऱ्यांनी टोमॅटो पिकाची लागवड केली आहे, टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं, पण सुरुवातीच्या अवस्थेमध्येच टोमॅटोची छोटाली रोपं आहे यांच्यावर थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, नागाळी, तुटाचा अटॅक झालेला आहे आणि परिणामी ट्रेस, उन्हाचा हीट आणि ह्या रसशोषक किडींचा अटॅक यामुळे तुमचं टोमॅटोचं झाड ट्रेसमध्ये गेलेलं आहे. म्हणजे बाहेर कसं काढायचं आहे तर 5 ते 8 दिवसांच्या दरम्यान हीच पहिली महत्वाची फवारणी आपल्याला करणंच गरजेचं आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचं, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि लक्षात घ्या, आपण Milind Bhor यूट्यूब चॅनलवर टोमॅटो लागवड, कर्लिंग याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर पहिली महत्वाची आळवणी, दुसरी महत्वाची आळवणी ड्रिंचिंग, तिसरी महत्वाची आळवणी ड्रिंचिंग आणि उद्या येणार आहे आपल्या चॅनलवर टोमॅटो पिकाला चौथी महत्वाची आळवणी ड्रिंचिंग. आतापर्यंत यूट्यूब कोणी सांगितलं आहे ती आपण तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करायची आहे, कारण महाराष्ट्र राज्यातील आणि इतर राज्यातील शेतकरी आपल्या हे व्हिडिओ पाहतात आणि निश्चित स्वरूपात शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फायदा होणं गरजेचं आहे आणि अपेक्षित देखील आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.